श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानं प्रत्येक महिन्याला जी मासिक मीटिंग म्हणजे मासिक सत्संग होतो, तो मासिक सत्संग ऑक्टोबर महिन्यामध्ये श्री क्षेत्र गाणगापूर या दत्तधामावर आहे. आणि या दत्तधामावर विशेषतः परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये हा सत्संग आणि आपल्याला श्री घोर कष्टोद्धार पादुका पूजनाची संधी सर्वांना मिळणार आहे. विशेषतः दत्त संप्रदायामध्ये पादुकांना एक अतिविशेष असं महत्त्व आहे आणि यामुळे <clears throat> प्रत्येक दत्तक्षेत्रावर दत्त महाराजांनी त्या त्या अवतार समाप्तीच्या वेळेस पादुकांची स्थापना केलेली आहे. आणि म्हणून आज दत्त महाराजांचं मूळ स्वरूपाचं दर्शन आपल्याला गाणगापूर असेल, वाडी असेल, औदुंबर असेल या ठिकाणी पादुकांच्या रूपामध्ये होत. पण नृसिंह सरस्वती स्वामींनी आपल्या अवतार कार्यामध्ये गाणगापुरात ज्या निर्गुण पादुका ठेवल्या त्या ठिकाणी महाराजांचं वास्तव्य अखंड असायचं. त्याचबरोबर गाणगापूरच्या संगमावर सुद्धा महाराजांचं अखंड वास्तव्य नेहमी असायचं. आणि या दोन स्थानांव्यतिरिक्त तिसरं सर्वाधिक वास्तव्य महाराजांचं त्या संगमाने जो निर्गुण मठ आहे त्या मार्गावर असणारा जो विश्रांती कट्टा आहे, ज्या ठिकाणी आज आपला दत्तधाम आहे, त्या विश्रांती कट्ट्यावर महाराजांचं जास्त वास्तव्य मठानंतर आणि संगमानंतर असायचं. आणि म्हणून स्वतः नृसिंह स्वामींच्या पादुकांनी, त्यांच्या पादस्पर्शाने स्वर पवित्र झालेली ही भूमी आहे. आणि या भूमीमध्ये घोर कष्टोद्धारक पादुका पूजन करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. कारण अश्विन मास मध्ये आपण आपल्या कुलदेवीची नवरात्रीमध्ये उपासना करतो आणि लक्ष्मीपूजनाची उपासना दिवाळीमध्ये करून कार्तिक महिन्यामध्ये स्वा नृसिंह सरस्वती स्वामी महाराज नेहमी आपल्या भक्तांना जो काही आशीर्वाद किंवा फलप्रसाद द्यायचा आहे तो देत असतात. याची प्रचिती आपल्याला गुरुचरित्राच्या अध्यायांमध्ये अध्याय सत सेहेचाळीस सत्तेचाळीस या अध्यायांमध्ये आपल्याला लक्षात येतं की सात जणांनी महाराजांना घरी बोलवलेलं होतं. कार्तिक महिनाच होता तो आणि या कार्तिक महिन्यामध्ये या सातही जणांच्या घरी आणि स्वतः मठात या आठ ठिकाणी असून महाराजांनी एक दिव्य प्रसाद त्या भक्तांनाही दिला आणि मठामध्येही त्या दिवशी ते होते. तर तो महिना होता कार्तिक आणि कार्तिक मासामध्ये भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी त्या पालखी एकदाच महाराजांची निघते की या कार्तिक मासामध्ये पौर्णिमेच्या दरम्यान पालखी निघते आणि विश्रांती कट्ट्यावर म्हणजे आपल्या दत्तधामात ही पालखी थांबते. म्हणून आपल्या दत्तधामाला एक विशेष महत्त्व या पादुका पूजनाचं आहे. आणि म्हणून ज्या श्रीपाद प्रभूंनी आपल्या चरित्रामध्ये सांगितल्याप्रमाणे एखाद्या भाविक सेवेकऱ्याला जर स्तोत्रमंत्र पाठ करून एखादा प्रश्न सुटत नसेल, जर सर्व यज्ञयाग करून, सर्व पूजा उपासना करून आणि सर्व प्रकारच्या नवग्रह शांत्या करून जर आपले प्रश्न सुटत नसतील, म्हणजे अशी अतिशय घोर अशी जी समस्या असते, जे कष्ट असतात ते निवारण होण्यासाठी <clears throat> Shripad प्रभूंनी त्यांच्या चरित्रात सांगितलंय की हे सर्व उपाय करून सुद्धा एखाद्याला जर त्याच्यातून मुक्ती मिळत नसेल, त्या उपायातून प्रश्न सुटत नसेल, तर त्यांनी श्री गुरुचरण पादुकांना शरण जावं. श्री गुरुचरण पादुका या सर्व शक्तिमान असतात व आपल्या प्रारब्धाचे दोषही त्या ठिकाणी ते आपल्या घालवत असतात. म्हणून या ठिकाणी अनेक उपासना करून सुद्धा ज्यांना आजपर्यंत त्यांचे कठीण आणि खडतर प्रश्न सुटलेले नाही आहेत, मग ते कोणत्याही दोषाने असोत, तर ते या घोर कष्टोद्धारक पादुका पूजनाने, या सेवेने त्या ठिकाणी ही संधी आपल्याला मिळणार आहे. म्हणून या सेवेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. विशेषतः बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जो मंत्र माऊलीने लिहायला लावलेला, ज्यावेळेस आपल्या आराध्याचा बारा लक्ष मंत्राचा आपण जप करतो आणि जप करताना तो मंत्र आपण डोळ्यांनी बघायचा असतो असा नियम आहे. म्हणून लिहून बारा लक्ष जप ज्यांनी पूर्ण केला त्यांच्या कुंडलीतली बाराही स्थानं शुद्ध होतात आणि प्रारब्धाचा मार्ग कमी होतो. आणि हे सर्व आपल्याला गाणगापूरच्या मीटिंगलाही त्या ठिकाणी तो जप पूर्ण करून ती वही जमा करायची आहे आणि त्यानंतर हे पादुका पूजन करायचे आहे. म्हणजे सर्वार्थानं आपल्या प्रश्नांवरती आपल्याला या पादुका पूजनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपाय मिळणार आहे. त्याचबरोबर श्रीमद दत्तात्रय वज्रकवचाचं पठण आणि श्री क्षेत्र गाणगापूर धामावरती आपल्याला हे असं धाम आहे, चारही दत्तधामांचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, पण गाणगापूर नृसिंह सरस्वती स्वामींनी बाधा मुक्तीसाठी पाठवलेलं आहे. म्हणून जन्म जन्मांतरीच्या बाधा किंवा या जन्मात असलेल्या सर्व बाधांपासून दोषांपासून मुक्त होण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे हे श्री क्षेत्र गाणगापूर आहे. आणि या गाणगापूर क्षेत्रामध्ये आपल्या गुरूंसोबत आपण जात आहोत आणि त्या ठिकाणी श्री गुरूंचं दर्शन, महाराजांचं दर्शन आणि त्याचबरोबर या पादुका पूजनाची एक अनोखी आगळीवेगळी संधी आपल्याला आयुष्यात प्रथमतः येत आहे. म्हणून या संधीचं सर्वांनी सोनं करून घ्यावं आणि या सेवेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. श्री स्वामी समर्थ.